काय चला कृपा जायचं म्हणते आंटी, तुला हाक मारायला आता.
काय रे उरकी राहतं की त्यांनी लगेच चला चलाच करते, थोडं नाही टेकलं तर लगेच चला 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 चला.
काय सकाळ सकाळ झोपेतून उठलीस आणि तोंड धुवून काय केलंस?
काय केलं करून? चपात्या कोणी केल्या, भांडे कोणी घासले, धुणं कोणी धुलं, तू का?
आणि तू का बसला अंधारामध्ये इकडे येऊन?
काय करू मग, बसते की असं हाका मार लागलास मला.
हाका मारला, चल लवकर.
चल तुला करू लवकर, ताना देतो नुसतं टकुऱ्याला.
तसं तशीच बसते अजून रपा रप हाय. उठ लवकर, तिला आंटी हाक मारायला आता. उशीर वेळा मला काय येऊन बसला दारामध्ये, चल म्हणून.
लय आलाय मला.
हो चल, थांब, मला चप्पल घाल दी. आता लय पळ बघ, चल म्हणलं की घाल चप्पल. बा गेल्यात पुढे, आणि म्हणलं गाडीवर चल.
दिना पाडे
तुझे चल की आता पटपट.
जमाय का नाही रे?
चल बस गाडीवर,
नाही यायचं मला.
चल लवकर
चल लवकर घरी.
बस
लगेच बस.
बस की लगेच बस, उशीर झाला सकाळपासून. बाया चलत गेला शेवढे लांब, तुला चलत नकच वाटतंय का नाही?
नगर वाटतंय करून मरू का चलत उन्हामध्ये एवढ्या ती बाया सकाळ सकाळ चालत्या की.
ऊन पडलंय आता, शिराळ पडलंय की आता गेल्यात की बाया.
हा आता आता शिळा पडते, पुन्हा कसलं ऊन लागतंय माहित आहे ना मग किती ऊन लागायला लागलेलं, म्हणून आलते मी राग राग रडत.
हो हो
चल म्हणलं बाया तर ना करत होतस.
चल गपचिप. खुरपाय बसायचं हे ते तसलं नकोच वाटतंय हा नकोच. आता आईचं खायची भाकर बिकर मस्त पैकी बसायचं उगा, कशाला कोणाचा ताप.
तू तू कसं करत जा, एक एक दिवस नाटक करत दुकान
हा हा
दुसऱ्या दिवशी येतच लगे, दुसऱ्या लगेच त्या दुसऱ्या दिवशी नाटक त्याच लगे येत होता.
हा
असं आडणार काम करत होता.
पाणी बिणी घेतलं का प्यायला रानामध्ये?
नाही घेतलं
हा आता द्या म्हणा आयतं आणून आम्हाला.
तू आणायचं, मी नसते आणलं.
हा आम्हाला तेवढेच काम आहेत ना, मी सोडतो माझं काम, तुझ्या मागं बसतो म्हणलं. हे पाणी आणा, चारा आणा, हे करा ते करा.
बसायचं महिना तसंच करायचं.
हो उठ की आता कवर बाहेर
कर बसायचं, बस की थोड्या वेळ बसू दे ना, तुला काय व्हायला लागले?
अजून कवर ऊन जायचं कोणाला उठायचं का?
मला बाबा म्हणाले का चल चल म्हणून, तूच लगे येतोच आहे बसलं की तुला पटत नाही मी बसलेलं, स्वतः काम करतोस ना म्हणून दुसरं मला पटत नाही मी बसलेलं तुला.
उठ उठलं उठ, पाणी बिणी पी चल.
उठ कर नाही मी आज थोडा बसणार आहे.
का अजून बाहेरचं का?
हम्म बस बस दे की मग, थांब पाणी पिऊ दे मग येते.
दोन तास बसलीस की मग उठ उठ पाणी बिणी पी चल. काय बांधला गामजा तसला पांढरा
बांधू दे
गामजा दिसायला मला तर फक्त तोंड तर दिसायला बी गेलंय.
तुला आहेस का गोरा? लय दुखून गेला.
पी पी पाणी पी लवकर अगोदर.
हा गुळण्या मार, पाणी जास्त झालं इथं, पहिलं पाणी नाही
नसू दे.
नसदी.
गप जायला लागेल बघ आता लय ताण.
हा चल चल लाग पाताला, इथं मालक बसलाय माग,
बसू दे.
लाग पाताला चल.
चक्कर यायला लागली मला.
हो चक्कर येते तुला उन्हात आणतो बसून बसून उठ.
अहो मग मला सांगितलं ना मला नाही यायचं असल्या उन्हामध्ये, मला ताण होते बिनकामी. सांगू सुद्धा म्हणते ही करायची लगे हा खायला भाकरी नाहीत का लागत.
पैसे घ्यायला लागते तुला, मग पैसे लागत नाहीत का? उरक पटपट, बाया गेल्या पुढे.
तू ग बस बघ, लय राग यायला लागलाय तुझा तर मला.
उठलो का बाया पुढे गेल्या आता?
बसलेले त्या ब- मम्मीने बस बसू पण नाही दिलं, तर बसलेले कस तरी गपचूप तर लगे उठून आणले स्वतःने लगे मला.
हो उठून आणलं नाही तर काय. पटपट खुरप बघ ते माग आहे तसंच राहिलं या.
ए राहू दे.
हा फेक तसंच माग अजून मागल तर की की तिथे बांधा बसलं बघ नाही राहिलं
कोण सर काय रे बाबा तुमचं
तुमचं एक नाही मालक हाणीन धरून तुला.
नसतंय हानी.
हा नसतंय हानी, फुकट पैसे देते तुला.
अरे इना झालाय की रे खुरप खुरप करून तुला यायला लागलंय का?
खुरप खुरप नीट
स्वतःला करतो सा.
मग
मग तुला सांगितलं ना मला नाही म्हणायचं, बिनकामी आणलं का नाही म्हणून तानाचं खुरप करून लय नको बोलू करून
अगं खुरप आहे, लय नको बोल.
बाकी नाटक करते उगाच खुरप म्हणलं की.
खायला लागत म्हणून असं ताणतेत का मला उन्हामध्ये?
काय होत त्याला खुरप?
मला जीव नाही काय की
नाही काय जीव
त्यांना जीव नाही का? आंटीला जीव नाही?
तुला खुरपून दमायला लागलीस का काय? घे लवकर सर सर पाच.
दोन तास बसली तिथं आणि आता कुरकुर करते.
तू बसलेला ट्रॅक्टर मस्त पैकी रांगरीतच की काय करतोय त्या खुरप मी नांगरीते ना जा नांगर करून ताण दिलं नाही टोकराला बिनकामी.
कधी बसलोय मी? हा जा नांगर उरक उरक पटके, भूक लागली मला.
मग काय करू?
उरक पात लाव पटके आणि मला जेवाय दे चल.
हात नाहीत का घ्यायला?
तू कशाला आहेस
निस्ता राब बघ मला बहीण आहे म्हणून
मग? नाही करा बाई तुला.
राबवायचं नाही करून.
तू बस नको ते पात खुरप अगोदर बघ ते बाया कुठे गेल्या पुढे दिसायला बी गेल्या आता.
अरे ना झालं रे भैया,
मग कशाला येईस खुरपायला?
मम्मीने आणलंय ना पुढे घालू घालू लगे
मग शिकायत नाही का अगोदर खुरपायचं?
शिकाय येत नाही का करून मला समजा ठिसक्यावानी करते तर
हा बाज खायला काम
नाही.
लागली का बघ तुला लागली?
काय असेल तुझं माया उठलं की सुटलं बरं मी तुला सापड दुसऱ्या बाहेर का सापडत लय काम मग केलं नाही उद्या देखता काम तेवढं तरी केलं ना.
लय काम करून दमलीस वाटतं का नाही? दोन दोन कांगे दुपटी लय भूक लागली, लय येऊन बसली जेवत एवढं मोठं खात सगळं संपून राहिलं का?
हम्म दोन कांगरे उठले
बाया काय खाणार आता?
बाया खाऊन झोपल्या तेवढंच आहे त्यांना. एवढी तर नाही खुरपलं, थोडा पुढे गेला तर लय काम केलं त्यांनी. मी नाही नसल्याने केलं असल्याने करतो तर.
हा आता तू तर करणार आहेस की का दुसरं कोणी काय सगळं तू खुरपिलस.
मग मी केवढंच आहे तरी मला कामाला झुकतात की. घरी पण तसंच आणि इथं पण तसंच.
उरक पटपट जेवण कर, पाच वाट बघायली तिकडे तुझी.
तुझं तर माया माग अपेक्षित आहे बाबा.
उठ लवकर खा.
उठ लवकर, भाकर काय बसलं की खुरपाय सुरू झाला की तसंच.
सगळी भाकर खाऊन टाकली आता मला मला काय खायला?
भाकरच आहे अर्धी, आणि म्हणा की सगळी खाऊन संपून टाकली.
आता अर्धीच म्हणते ना सगळी खाल्ल्यास.
हो चार खाल्लेत की रे, जनावर आहे मी.
जनावरापेक्षा वर तर खातीस की.
तूच खातो जनावराच्या वरच.
खा खा पटपट.
अगं दोन तास झालं की जेवतीस तू.
बघा की
तुम्हाला बा मी जेवायला लागलेल्या दुसऱ्या बायानं बसल्या.
त्या बाया जीवन झोपल्या तरी तू खातीतच.
हो
दोन तासापासून जेवत बसली, दोन तास झाले.
काय मला माग माग जेवायला
एक वाजल्यापासून जेवती, दोन वाजलेत.
तू गप्पा, तू तुझं जा तिकडे काम कर.
टाइम झाला, उठा लवकर.
नाही बाबा,
निमगळ पाना लावीत बसती, बसाय भेटते म्हणून.
मी मग पाण्यात लावणार आहे मग बघा आता.
तवर बी खातीन. खाती तसं काम नाही करीत.
बघा की
केलं नाही का काम कुठं करून तुमच्यात बांधा कामच आले की तुम्ही नाही दिसलं नाही का तुम्हाला आम्ही खुरपाताने
कुठं पाताला राहते माग, पाताला तर माग माग राहते
पाहतो
सगळ्याच्या माग असते का नाही?
आणि खायला तर समजाच्या पुढे.
सगळ्याच्या सगळ्याच्या अगोदर बसली या. सगळ्या बाया जेवण करून झोपल्या तरी बी अजून खाया चालूच आहे.
काय मला ठिसक्याने करायला लागलं समदे दोन. मी तुमच्या दोघाला सापडले या, हे बाया नाही सापडल्या दुसऱ्या.
बाया आहेत का बाया सगळ्या का पात लावून जेवण करून झोपल्यात.
बाया पाताला लागल्या तरी तू जेवतीच.
तुझी एकतर तुझी एकतर पात महाग राहिली या आणि पुन्हा अजून सगळ्याच्या अगोदर जेवाय बसली.
आज तू जीव द्या माझ जीव नाही का भाकर खायला?
जेवण नाही का? उरका पटपट.
अरे पडजशी करून
पाणी आहे का तुला जे प्यायला?
नाही पाणी जाण.
आण नाही तर राहू दे.
बर नको आणतो.
हा नाही आणणार तर
तू मग मला म्हणतोच ना बाया जेवाय दे, मग कसं म्हणलेलं बघ देते का आता.
नको देऊ हाल.
जा
उठा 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 करू
नाही मला खायचं.
चावून घास खाती.
लावते दाबा आणि चल पाताला पात महाग राहिली या.
गटा गटा घेई जा की.
तुला आई पाहिजे ग, आई नाही म्हणून जरा मोडा. आणि डबा कोण लावणार आहे? मी का डबा कोण लावणार आहे? काळे
आता पाताला बसलो
काळे
आता नाही ऐकत.
खुरपेला पाताला बस नको, उठ इथलं तिकडे पात आहे दुसरी. हो खो खिकडली आहे हो तिकडे आहे नाही. उठ उठ लवकर,
काय सर माझ्या माग मागापासून झालं आता बाकी मग किती बोलतोस मला?
उठ लवकर. उठ म्हणलं ना उठायचं, उठ म्हणलं की उठ,
उठ म्हणलं की उठ, तोंड करून ए करून म्हणायला लागलं मला उठ करून.
उठ लवकर. नुसती तिकडे तेच पात लावा म्हणलं की.
हा मला ज्या आता उठून ना तुला सांगते तर
हा माझ्या मला तसलं बोलू नको. खुरपाय तर येत आहे का तुला?
नाही होती जा. खुरपाय लागले की खुरपा येत नाही, बसले की का खुरप जा.
नाही येऊ दे. तुला काही जमत नाही का?
असं का सांगितलं उलटा दे मग इकडला इकडे इकडला इकडे कर कर करून.
कर कर चल. आहे तर लय मोठं खावरक पटपट.
सगळ्या बाया उठेच कालवा करून मोठ्या मोठ्याने वरडते नुसते.
मोठं मोठं ओरडते
हा इथं फेका आता. तिकडे चल, तिकडे तिकडे बघ. तुझे आई तर गोळा करायचं घरी नाही. चल चल लवकर.
काय असं करा माझ्या माग कसल्या रानामध्ये आले पण होती नाही.
हा आता खुरपायचं जमत नाही. हितलं कर या अगोदर काहीतरी बांधा घेऊ की आयतन. शिळी आहे ना घरी, दूध प्या कसं लागतं तिथं तुला.
ठीक आहे, मी नाही पेत असलं दूध.
हा हित रानाला की तसलं माहित घरी गेलं की नुसती साई साई हाणायची.
तू पेत का? हे करू करू एक एक हे पण हे ह्याच्याच आहे बाबा काट्याचं.
काहीतरी घे, काहीतरी घे बांधायला बाके.
हे मला नाही उचलत त्या शेळीला नाही म्हणून तू पण लेखा नात सात वर या लेखी कोणतं नाही तुला काय वाटत? मला नाही काय करायचं काम.